ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी पांडुरंग दामाजी मोरे, झाडानीचा रहिवासी. आमची मागणी एकच आहे की आमच्या जमिनी फसवणूक करून विकले गेलेले आहेत. 15-18 एकर जमीन असण्यापैकी असणारी ते 3 एकर आम्ही गावठाणासाठी सोडायला सांगितली होती. ते आमची 3 एकर सोडली नाही का आणि आता ती शिल्लक नाही. आणि आमची फसवणूक आमच्या वडिलांना वाडवडिलांना फसवणूक करून पूर्ण जमिनीचं दस्त मारून घेतलेले आहे. ही एक मागणी आमची आहे. त्याचा एक हे व्हावा, विचार व्हावा. दुसरा प्रश्न आमच्या लवेश्वर मंदिर तसेच हनुमान मंदिर यांच्याकडं जाण्यासाठी रस्ता आणि सर्वे नंबर 12मध्ये जाण्यासाठी रस्ता हा आम्हाला मिळावा. आणि बाकी काही लोकांचे बोगस म्हणजे खातेदार नसताना बोगस खाते मारले आहेत, त्याच्यावरती पण एक विचार व्हावा. आणि हे काम पाहत असताना आमचे सुशांत मोरे त्यांच्या कामाची पद्धत आम्हाला चांगली वाटली, त्याच्यामुळं त्यांना आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहून ह्या आम्हाला मागण्यांचा जोपर्यंत निर्णय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेऊ शकत नाही. ही आमची ग्रामस्थांची एक विनंती आहे. बाकी नियोजन आम्ही कलेक्टर साहेबांना पत्राद्वारे दिलेलं आहे.
मी रुमाजी मोरे बोलतोय, झाडानी ग्रामस्थ. आमचे थोडक्यात फसवणूक केलेले आहे, तर त्या संदर्भात आम्ही जे एजंट आहेत संजय मोरे एजंट आहेत, ह्या एजंट लोकांनी आमच्या ग्रामस्थांची पूर्ण फसवणूक केलेली आहे. तर त्याबाबत शासनाने त्याचा निर्णय करावा अशी आपलं आम्ही विनंती करतो.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. दिनांक 10 जूनपासून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं होतं झाडानी येथील 640 एकर जमिनीबाबत, त्याबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल आल्यानंतर अपर जिल्हाधिकारी गलांडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सुनावणी ठेवलेली आहे आणि ज्यांची जमीन जास्त आहे, अतिरिक्त जमीन, अशा तिघांना नोटिसा काढलेल्या आहेत. त्यामध्ये चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार या तिघांची सुनावणी उद्या जिल्हाधिकाऱ्यात होईल. मात्र त्या ठिकाणी असणारं जे जंगल रिसॉर्टचं बांधकाम आहे, त्या 8 खोल्या सापडलेल्या आहेत किंवा इतर जे बांधकाम सापडलेलं आहे, शेततळं आहे, ते ॲक्च्युली स्विमिंग टँक आहे पण त्याला शेततळ्याचं स्वरूप दिलेलं आहे. तर अशी सगळी बांधकामं तात्काळ पाडावीत यासाठी उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत या अनधिकृत बांधकाम कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण हे चालूच राहणार आहे.
इथे सुशांत मोरे साहेबांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आमच्या झाडानी लोकांची जमिनी संदर्भात आमच्या वाडवडिलांना काही माहिती नव्हतं, म्हणजे जमिनी खरेदी विक्री व्यवहार त्यांना माहिती नव्हतं. त्याच्याबद्दल त्यांना काहीतरी वेगळी माहिती देऊन आणि तुमच्या जागेमध्ये फॉरेस्ट येतं आहे हा त्यांच्यावरती फॉरेस्ट येऊन घाबरवून, लोकांना घाबरवून या जमिनीची फसवणूक केली. त्याच्या संबंधित एक माझ्या चुलत्यांकडे खातेबुक होतं, एक खातेबुक, त्या खातेबुकामध्ये 8 सर्वे नंबर आहेत आणि 8 सर्वे नंबरमध्ये जर पाहिलं म्हणजे त्यावेळीची जागा जवळजवळ 86 एकर होती आणि आज रोजी जे सर्वे नंबर आहेत त्या सर्वे नंबरवरती आज रोजी जी चंद्रकांत वळवी व त्यांच्या नातेवाईकांच्या नावावरती जवळपास 45 एकर जागा त्यांच्या नावे चढलेली आहे. पण त्या 45 एकरच्या जागा चढलेली असताना त्यांचे त्यांनी दस्त करून घेतले, पण त्यांच्या अर्ध्याच म्हणजे जवळजवळ 24 एकरचेच फक्त ह्या लोकांना पैसे दिले त्यांनी, त्यांच्या जसा दस्त मारला त्याच्याप्रमाणे, आणि बाकीच्या जमिनीचे त्यांना पैसे दिलेले नाही. आणि ज्यावेळी हा व्यवहार दोन टप्प्यामध्ये झाला, म्हणजे दोन चुलत्यांनी जमीन आधी विकली आणि एका चुलत्यांनी नंतर विकली. त्याचा हे ज्यावेळी जमीन खरेदी विक्री करायला आले होते त्यावेळी टोकन घेतलेलं, त्याचं स्टॅम्प पेपरवरती लिहून घेतलेले 8 एकरचे फक्त पैसे दिले. जर विचार घेतला तर आज रोजी जी जागा 45 एकर आहे ती 15-15 एकर ती तिघांच्या नावावरती होऊन ती त्याचा पूर्ण दस्त व्हायला पाहिजे होतो, पण तसं नाही. अशा प्रकारे आमच्या सर्व ग्रामस्थांची, सर्व खातेदारांची ह्या विषयाप्रमाणे अशा पद्धतीने तिथले जे लोकल भूमिमाफिया दलाल जे होते त्यांनी आणि चंद्रकांत वळवणी पूर्ण फसवणूक केलेली आहे आणि याची सखोल चौकशी सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी करावी आणि आमच्या लोकांना न्याय द्यावा हीच विनंती करतो.